आदेश आदेश गोसावी भाई बहन, कम काय है मस्त नहीं. तो हवा सकाळ वजेला है, साडेसात वजेला है. घर मेरा सगळा देवरी पूजा होईली है, दिवा लगवेला है. आणि हवा मैं चलेली हूँ दुकान पर, दुकान लगावना. आणि आज है नवरात्रीरो पहिलो दन, तो तुम्हाला नवरात्रीरी घणी घणी शुभकामना है. चलो हवा दुकान में चले. तो हवा दुकान लगावणं चालू करेली आहे. अजून दुकान लगवीन होईली कोणी. मैं आणि मारा सासू है, हम दोवाई मिळून. आ देखो, सगळं सामान व्यवस्थित लगवेलो है, सगळा फळ लगवेला है. आणि आ देखो, हाव शंभू बी उठीन आलेलो है. तो हव साडे आठ पावणे नऊ बजे होगा, शंभू झोप में उठीन आलेलो है मोबाईल लेवाना, तो मोबाईल लीन गयो. आणि आठे मारे सासू हवा सामान वेचे है. आणि आठ घटना लगवारी माती सुद्धा वेचवने मेली है, चाळेली बिन चाळेली, आंबारा पाला है आणि सगळं घटरो सामान है. आ देखो, पान विन सगळं आहे, दिवा विवा सगळं आहे. तो मारी व्हिडिओ तुम्हाला कम वाटी आणि मारी जर व्हिडिओ तुम्हाला आवडी तो मारा व्हिडिओनं लाईक करो आणि जास्तीत जास्त शेअर करो. बाय.